शुभ सकाळ मित्रांनो. आज आपल्या कर्मभूमीवर परतण्याचा दिवस आला.
सावर्डेवरून सकाळी पाचची रत्नागिरी C S T holiday special या गाडीने आज आपण प्रवास करणार आहोत.
आपला निरोप घेण्यासाठी पावसाने सुद्धा हजेरी लावली. आई आणि काकीचा आशीर्वाद घेतला.
सहाणेवरती येऊन गावदेवीचा नमस्कार केला. किसन दादाची रिक्षा ठरवली होती.
गणपतीच्या दिवसामध्ये केलेल्या गमती जमती
आणि गावातल्या रस्त्यांच्या परिस्थितीबद्दल बोलता बोलता सावर्डे स्टेशन कधी आले कळालेच नाही. जनरल तिकीटसाठी भली मोठी रांग लागलेली.
थोड्याच वेळात सावंतवाडीवर येणारी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाणारी गाडीचे अनाउन्समेंट झाली.
हळूहळू गर्दी वाढू लागली.
जनरल डब्यामध्ये वरती बसण्यासाठी जागा होती, त्यामुळे मी राख्याला त्या ट्रेनने जाण्यासाठी सांगितले. दरवाजा आतून बंद असल्यामुळे दुसऱ्या दरवाजाने आत जाण्यासाठी चाकरमान्यांची गर्दी जमली. त्यानंतर लगेच रत्नागिरी सीएसटी गाडीची अनाउन्समेंट झाली. या वेळेला हॉलिडे स्पेशल गाड्या फक्त अर्धा तास लेट होत्या. अनाउन्समेंट मध्ये सांगितलेल्या जागेपासून आमचा डबा तीन डबे मागे आला. थोडी धावपळ झाल्यानंतर आम्ही आमच्या कोचपर्यंत पोहोचलो. भयान शांतता होती. सगळेजण सफेद चादर अंगावर घेऊन झोपी गेले होते. आमच्या सीट्स बी टू मध्ये अठ्ठावीस, एकोणतीस, तीस नंबरच्या होत्या. जागेवर पोहोचलो, सामान नीट लावून घेतले. सकाळी लवकर उठल्यामुळे भाऊजी झोपेच्या तयारीला लागले. मला सारखा मोबाईलमध्ये असलेला बघून माझा भाचा सुंदर स्माइल देऊन झोपी गेला.